नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी आज अचानक कांदा आवक वाढली व कांदा दरामध्ये वाढ होताना दिसते. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक 12,342 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1950 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 2300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे मुंबई येथील आजचे कांदा बाजार भाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.